Sandeepji, very very good morning.
Good morning sir, नमस्ते.
नमस्ते. आणि तुमच्या हे जे पॉडकास्ट आहे याच्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद सर.
ओके, तुम्ही हिंदी बोलता की मराठी बोलता?
मराठी. सर, मी नाशिक जिल्ह्यातून आहे, मराठी बोलू शकतो.
हिंदी येत नाहीये.
<laughs>
ओके, ठीक आहे. तर संदीपजी, तुम्ही मृग बहाराचा जो कार्यक्रम आपला आहे त्या कार्यक्रमाला रजिस्टर्ड केलेला आहे आणि स्टोरी स्टेज ही जी आपली एक पहिली अवस्था झालेली आहे, ते जे सेशन आहे ते तुम्हाला कसं वाटलं?
हो सर. हो. ते खूप छान सर. सगळी माहिती जे जे आपण रेग्युलरली कामं करतो तेच आहे त्याच्यात, पण तुम्ही जे स्टेप बाय स्टेप कामगिरी करण्याची पद्धत शिकवली ती खूप म्हणजे खूप बेस्ट आहे सर.
ओके. आणि हे जे त्याच्यात तुम्हाला एक पुस्तक होतं आणि ते पुस्तक लिहायचं आणि आपल्या आपल्या बागेचं पुस्तक आपण तयार करायचं, हे तुम्हाला कशा पद्धतीने वाटलं?
हो सर. हे खूप छान झालं सर. आपण कधी पुस्तकातून माहिती उघडून बघू शकतो आणि व्हिडिओही आपल्याला एक वर्षापर्यंत भेटणारच आहे.
आणि अशा पद्धतीने तुम्ही मला प्रश्न पण विचारू शकणार आहे.
त्याच्यामुळे हो सर, ते एक छान झालं की तुमच्याशी कॉन्टॅक्ट करणं म्हणजे खूप अवघड होतं आणि ते आता या वर्कबुकद्वारे सोपं झालंय आता.
येस, म्हणजे तुम्हाला सेशन पण लाईव्ह करता येणार आहे, त्याचे व्हिडिओ एक वर्षभर पाहता येणार आहे, त्याच्यानंतर हे पुस्तक तुमच्याकडे कंटिन्युअस राहणार आहे, त्याच्यानंतर तुम्ही मला प्रश्न पण विचारू शकता आणि याची PPT पण तुम्हाला ॲग्री अकॅडमी ऍप्लिकेशन मध्ये जी मी 102 पानांची PPT होती ती पण तुम्हाला ॲग्री अकॅडमी ऍप्लिकेशन मध्ये वर्षभर पाहायला मिळणार आहे.
हो सर. हो सर. हो सर.
एवढा चांगला होल्डिंगचा कोर्स आहे, त्याला तुम्ही आले त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
हो सर.
आता तुम्हाला तुमचा परिचय करून द्यायचा आहे आणि नंतर तुमचा प्रश्न विचारायचा आहे.
Thank you sir. हो सर. माझं नाव संदीप विलास दात्रे, गाव कौतिकपाडे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. सर, माझा प्रश्न असा होता की आपण निमॅटोड कंट्रोलसाठी जे ट्रीट केलं त्या दिवशी 11 तारखेच्या दिवशी, तर त्याच्यात आपण जे औषधं वगैरे वापरायला सांगितली, तर हे सगळं मी ऑर्गॅनिक कल्चरमध्ये मल्टिप्लाय केलेलं आहे आता 8 दिवसापूर्वी.
ओके.
तर मला वरून परत द्यायची गरज आहे का त्याच्यातच माझं होईल कव्हर, असं हा प्रश्न होता सर माझा.
ओके. सगळ्यात पहिलं तुम्हाला मी धन्यवाद देतो की तुम्ही ऑर्गॅनिक कल्चर केलेलं आहे.
हो सर.
संदीपजी, ऑर्गॅनिक कल्चर एक शेतीमध्ये चांगलं काम करणारे, मी त्यांना सल्लागार म्हणेल किंवा ते गव्हर्नमेंटमध्ये काम करतात कृषी खात्यामध्ये, वैभवजी कानवडे, त्यांनी हा कन्सेप्ट मला दिलेला होता 2006 मध्ये.
हो. हो सर.
2007 पासून मी माझ्या बागेमध्ये ऑर्गॅनिक कल्चर करत आलो आणि तेव्हापासून आतापर्यंत ज्या ज्या प्लॉटवरती मी कन्सल्टन्सी दिली किंवा ज्या ज्या प्लॉटवरती मी जायचो, शेतकऱ्यांना भेटायचो किंवा जेवढे ट्रेनिंग मी आतापर्यंत घेतलेले आहे, प्रत्येक ट्रेनिंगमध्ये मागच्या वर्षापर्यंत मी ऑर्गॅनिक कल्चर सांगत होतो.
हो सर.
100 शेतकऱ्यांनी ऐकल्यानंतर 2 किंवा 3 शेतकरी ऑर्गॅनिक कल्चर करायचे आणि मग मला कळालं की लोक हे करत नाहीये, त्यामुळं जमिनीतले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सुटत नाहीये.
नाही.
म्हणून मग बायोडायनॅमिक फार्मिंगचा अभ्यास करून त्याच्यातले काय सूत्र आपल्याला डाळिंबामध्ये जमीन सुपीक करण्यासाठी, निमॅटोड कंट्रोल करण्यासाठी, जमिनीतील येणाऱ्या बुरशी कंट्रोल करण्यासाठी आणि मुळांची वाढ चांगली होण्यासाठी आपण वापरू शकतो, जेणेकरून आपण टाकलेले सगळे खतं झाडाला मिळतील, पाहिजे तेवढं पाणी त्याला घेता येईल आणि मग आपल्या झाडामध्ये जो अजैविक ताण येतो अजैविक ताण येणार नाहीये. याच्यासाठी आपण काय करू शकतो, तर मग मी अमावस्या आणि पौर्णिमा याचे सूत्र तुम्हाला दिलेले आहेत.
हो. हो सर.
अमावस्येच्या दिवशीपासून पौर्णिमेपर्यंत चंद्र मोठा होतो, झाड जास्त पाणी पितं, त्या पाण्यामध्ये जर जास्त अन्नद्रव्य मिक्स असतील तर ते पीक हेल्दी राहणार आहे. आणि निमॅटोड रहित जर मुळं आपले झाले तर 100% आपल्याला जास्त पाणी झाड घेईल. म्हणून मी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला फोस्टीन रिच अर्धा किलो आणि निमाट्रोल 100 ml जमिनीतून द्यायला सांगितलं.
हो.
आणि पौर्णिमेच्या दिवसापासून अमावस्येपर्यंत चंद्र लहान होतो आणि तिथं हानिकारक बुरशी वाढण्याचा धोका असतो, म्हणून मी तिथं तुम्हाला लान्स प्रो 250 ग्रॅम पर एकर जमिनीमधून द्यायला सांगितलेलं आहे.
हो सर.
हे कंटिन्युअस दिल्यामुळं कंटिन्युअस वाढणार आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला एकदम चांगला होणार आहे.
हो सर.
तर ज्या शेतकऱ्यांना ऑर्गॅनिक कल्चर करायचं नाहीये, वर्षातून दोनदा मी म्हणतो की ऑर्गॅनिक कल्चर टाकलं पाहिजे, जेणेकरून सगळे मायक्रो ऑर्गॅनिझम मोठ्या काउंटमध्ये आपण त्याच्यामध्ये वाढवतो.
हो.
तर ते जर ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी अमावस्या आणि पौर्णिमेचा फॉर्म्युला मी दिलेला आहे. तरी पण तुम्ही आता ऑर्गॅनिक कल्चर टाकल्यानंतर 3 महिने अमावस्या पौर्णिमा नाही केलं तरी चालेल, पण त्याच्यानंतर तुम्हाला अमावस्या पौर्णिमा जे स्प्लिट करून मी सांगितले की तुम्हाला एक खट्टी 1 किलो टाकायचं नाही, तर तुम्ही 100-100 ml त्याला 10 वेळा द्या. तर अशा पद्धतीने मायक्रो ऑर्गॅनिझम जर वापरले तर कोणत्या ना कोणत्या स्टेजमध्ये जमिनीमध्ये त्याच्या वाढण्यासाठीची उपयुक्त जागा त्याला मिळते आणि त्यावेळेस ते तुमच्या जमिनीमध्ये वाढतात आणि हळूहळू जमिनीचा पोत ड्रिपरच्या खालची जी माती आहे तिथला वाढतो आणि आपल्याला त्याचा फायदा सदृढ पीक बिना रोगाचं तयार करण्यासाठी होत असतो.
Okay sir, okay. धन्यवाद. सर, अजून एक प्रश्न असा होता की आपल्याला बाहेर पकडण्याच्या वेळेस ऑर्गॅनिक कल्चर तयार करायला थोडाफार प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्यासाठी जर आपल्याकडे लेबर भेटलं तेव्हा तयार करून ठेवलं तर ते किती दिवस राहू शकतं?
नाही, ऑर्गॅनिक कल्चर तुमचं तयार झालं, त्याला ओलं ठेवायचं आहे 15 दिवस.
हां. हो.
15 दिवसापर्यंत तुम्ही त्याला ठेवू शकता, त्याच्यानंतर तुम्हाला ते टाकणंच आहे, नाहीतर मग तुम्ही फक्त एक ऑर्गॅनिक मटेरियल फक्त जमिनीमध्ये टाकणार आहे, काउंट जो आहे तो तुम्हाला तेवढा मिळणार नाही आहे.
Okay sir, okay.
धन्यवाद सर.
ठीक आहे.
ओके सर, धन्यवाद. तुमच्याशी बोलून संपर्क करून खूप छान वाटलं सर. आणि असंच मार्गदर्शन तुमचं लाभू द्या, आमच्या पाठीशी तुमचा आशीर्वाद असू द्या. आणि अशा प्रकारे गाईड केल्याने 100% तुम्हाला आम्ही सक्सेस होऊन दाखवू ही जिद्द मनाशी ठेवतो सर.
संदीपजी, माझी अपेक्षाच ती आहे तुमच्याकडनं की जिद्दीला पेटलं पाहिजे चांगली क्वालिटी डाळिंबाची काढण्यासाठी, कारण क्वालिटीच पैसे देते आणि ज्याची क्वालिटी चांगली राहते, तुम्हाला एक सूत्र सांगतो, त्याचा खर्च कमी असतो.
हो सर.
क्वालिटी काढण्यासाठी खर्च नाही, तर जे काही मी शेड्यूल देतो ते शेड्यूल तंतोतंत फॉलो करा. कमीत कमी केमिकल, कमीत कमी कामं करून आपल्याला डाळिंब अप्रतिम काढायचे आहेत.
हो.
अशा पद्धतीचा वसा आपल्याला उचलायचा आहे आणि जास्तीत जास्त पैसे आपल्याकडे आले पाहिजे आणि जास्तीत जास्त पैसे आपल्या खिशात राहिले पाहिजे, असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटलं पाहिजे. अशीच फक्त माझी अपेक्षा आहे. आशीर्वाद तर नाही, जे काही आम्ही करतो Farm DSS मध्ये नवीन नवीन प्रयोग ते तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. त्याला वापरा, वापरून कसे रिझल्ट ते बघा आणि जर चांगले रिझल्ट वाटत असेल तर कंटिन्यू करा. एवढंच फक्त मी तुम्हाला इथे सांगेल.
हो सर, हो सर. धन्यवाद. तुमचा दिवस खूप छान जावो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमचा जास्त वेळ घेत नाही.
Thank you,
धन्यवाद सर.
thank you, thank you.